ई पीक नोंदणीसाठी मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा. संग्रामपूर तालुक्यामध्ये नोंदणीकडे पाठ, सर्व्हर डाऊनमुळे शेतकरी वैतागले. या दिवसामध्ये नवीन सोयाबीन येणार, चार लाख चाळीस हजार हेक्टर पेरणी, सोयाबीनच्या दरामध्ये तीनशे रुपयांची वाढ. सरकारने आयात शुल्क वाढीमुळे सोयाबीनच्या भावात अडीचशे ते तीनशे रुपयाची प्रति क्विंटल वाढ झालेली आहे. यावर्षीच्या खरीप हंगामात पेरणी केलेले सोयाबीन पंधरा दिवसांनी बाजारात येण्याला सुरुवात होणार आहे. भाववाढीने शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. रेशन कार्डधारकांनो केवायसी करा, जिथे असाल तिथेही सुविधा, रेशन दुकानात सुविधा, अन्यथा धान्य मिळण्यास अडचणी. खंडित वीज पुरवठा असणाऱ्या ग्राहकांसाठी अभय योजना, ग्राहकांना लाभ घेण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध. गौरी गणपतीचा आनंदाचा शिधा दिवाळीत मिळणार का? जिल्ह्यात एकोणीस हजार सहाशे सात संचांचे वितरण, लाभार्थ्यांची प्रतीक्षा कायम. वन विभागाचे आव्हान, ग्रामस्थांना दिसतायत बिबट्याच्या पाऊलखुणा, बिबट्या फिरतोय शिवारात, शेतकऱ्यांनो घ्या खबरदारी. घाण्याच्या तेलाचे दर भडकले, करडईचे तेल तीनशे ऐंशी रुपयांवर, आरोग्यासाठी उपयुक्त, महागाईमुळे नागरिकांचे आर्थिक बजेट कोलमडले. मृतक तथा पात्र शेतकऱ्यांच्या वारसांना मिळणार कर्जमुक्तीचा लाभ, आदर्श कार्यपद्धती जारी, बँकांशी संपर्क साधण्याचे आवाहन. दोन दिवसामध्ये केजरीवाल सोडणार मुख्यमंत्रीपद, नवी खेडी, म्हणाले जनतेने प्रमाणपत्र दिल्यावरच पदावर परतणार, दिल्लीत महाराष्ट्रासोबतच निवडणुकीची मागणी. रविवारचा उपक्रम पुढे ढकलला, पंतप्रधानाच्या वाढदिवसाचा मुहूर्त, घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यावर आता उद्या जमा होईल निधी. पोखरा योजना घोटाळ्यातील अधिकाऱ्यांवर कारवाईऐवजी पदोन्नतीचे बक्षीस, उपविभागीय कृषी अधिकारी चव्हाण यांना कृषी अधीक्षपदी बढती. वेळेतच करून घ्या पीक पाहणी, अन्यथा शासनाच्या योजनांचा मिळणार नाही लाभ. पावणे चार लाख शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी, तेवीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. स्वयंसहायता बचत गटांना मिळतोय लाभ, मिनी ट्रॅक्टर नको रे बाबा, अटींच्या पूर्ततेत जातोय वेळ. समप्रमाण घरकुल वाटप प्रशासनाकडून दुजाभाव, सरपंचांमध्ये नाराजी. सेलू तालुक्यातील सतरा गावांना दहापेक्षा कमी घरकुल मंजुरी. शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा, हळदीचे दर घसरू लागले, शेतकरी झाला चिंताग्रस्त. रेशन दुकानदारांना शिधा वितरण करण्यात वाहतूक कंत्राटदारांचा हलगर्जीपणा, अर्ध्या शिद्यावर माना आता समाधान, आनंदावर विरजन. इलेक्ट्रिक बसला चार्जिंग स्टेशनचा खोडा, जालनेकरांना दिवाळी सणापर्यंत करावी लागणार इलेक्ट्रिक बसची प्रतीक्षा. सणासुदीचे दिवस असल्याने बाजारपेठेत ग्राहकांची गर्दी, खाद्यतेल, सरकी ढेप, नारळ अन सोन्या चांदीच्या भावाने गाठला उच्चांक, सरकी ढेपेच्या दरात देखील मोठी वाढ. एक लाख सात हजार पैकी नऊ हजार पाचशे शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे, मंठा तालुक्यात पिकांचे नुकसान, अकरा हजार शेतकऱ्यांच्या तक्रारी. तीन हजार रुपये मिळणार, दोन हजार पाचशे शेहेचाळीस प्रस्ताव अपात्र, अर्जांची छाननी सुरू. तीर्थदर्शन योजनेपेक्षा वयोश्री योजना जोरात, एकतीस हजार दोनशे तेरा ज्येष्ठांना आधार. सोयाबीनच्या हमीभावातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही पदरी पडेना, अशा प्रकारची तफावत का? मध्य प्रदेशात पाच हजार आठशे एकोणऐंशी रुपये तर महाराष्ट्रामध्ये चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव का?
पंच्याहत्तर टक्के अनुदानावर मिळणार मेंढी गट महामेष योजना, पायाभूत सोयीसुविधांसाठी मदत. या योजनेविषयीची संपूर्ण माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती भेटेल, तर व्हिडिओच्या वरती व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. दर महिन्याला लागते साडे अकरा हजार मॅट्रिक टन धान्य. जिल्ह्यामध्ये सव्वा सहा लाख कार्डधारक. नांदेड जिल्ह्यातील सव्वीस लाख लोकांच्या पोटाची खडगी रेशनच्या धान्यावर. दोन हजार चौदा सालानंतर आत्महत्येचा आलेख उंचवला. कर्जबाजारीपणा आणि लहरी ऋतुचक्रामुळे नैराश्य धक्कादायक. दर तीन दिवसाआड एक शेतकरी लावतोय गळफास, घेतोय विष. किसान सन्मान योजनेमध्ये नंबर दुरुस्तीसाठी सप्टेंबर अखेर मुदत. योजनेचे पैसे लटकले, शेकडो शेतकऱ्यांनी बदलला मोबाईल नंबर. पीक विमा भरपाईबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. चिखलतुडवीत जाऊन तक्रारी नोंदवल्या, पण अजून पंचनामे नाहीत. सात दिवसांची मिळाली मुदतवाढ, अडीच लाख शेतकरी अद्यापही बाकी, तीन लाख शेतकऱ्यांकडून ई पीक पाहणी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.